आता त्यांनी सांगावं हिंदू धर्म ताडाला लावणं हे योग्य आहे का कारण मला असं वाटतं की मनोहर जोशींची जी केस झाली होती सुप्रीम कोर्टात त्यामध्ये हिंदुत्व हिंदू धर्म याच्याबद्दलची व्याख्याही स्पष्ट करण्यात आलेली आहे आणि त्या पलीकडे जाऊन सांगतो की आम्ही कुठेही याच्यामध्ये हिंदू धर्माच्या आधारावरती मत नाही मागितलेलं हिंदूच्या हिंदू धर्माच्या आधारावरती मत आम्हाला हिंदू हक म्हणून मत द्या असं कुठे म्हटलेलं नाही पण आम्ही हिंदुत्व सोडलं आम्ही हिंदू धर्म सोडला हे आवई उठवणाऱ्यांनी आणि त्यांच्याकडचा चाकर असल्याप्रमाणे वागणाऱ्या निवडणूक आयोगाने याच्यावरती उत्तर द्यायला पाहिजे आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो अत्यंत गंभीर आहे हे दोन व्हिडिओ तुम्हाला मी म्हणून दाखवले त्याच्यामध्ये आपले तत्कालीन पंतप्रधान मी तत्कालीन म्हणतो कारण आता निवडणुकीमध्ये सगळं कार्य काळजीवाहू असतं पंतप्रधान असं म्हणालेले आहेत की बजरंग बली की जय बोलून तुम्ही बटन दाबा अमित शाह म्हणालेत की तुम्ही आम्हाला मत द्या आम्ही तुम्हाला रामलल्लाचं दर्शन घडू सुद्धा राम भक्त आहोत आम्ही सुद्धा हनुमान भक्त आहोत महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आई तुळजाभवानी हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे ज्या भवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिले अगदी भवानी तलवारीची सुद्धा एक गोष्ट किंवा एक प्रसंग हा सगळ्यांच्या हृदयामध्ये कोरला गेलेला आहे कधीही एखाद्या गोष्टीची सुरुवात करताना भवनी झाली काय का भवानी झाली काय असं आपण म्हणतो आणि गेले कित्येक वर्ष जय भवानी जय शिवाजी ही घोषणा ही जनतेच्या हृदयामध्ये आहे अगदी महाराष्ट्राच्या कडे कपारी काना कोपऱ्यात गल्ली बोळात सगळीकडे जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आहे आणि मी आपल्याला आठवण करून देतो की निवडणूक आयोगाला आम्ही त्या त्याही त्यावेळेला हेही सांगितलं होतं आपल्याच माध्यमातून की जर हे त्यांना तुम्ही परमिशन त्यांना देत असाल तर मग उद्या आम्ही हर हर महादेव बोललो किंवा जय भवानी जय शिवाजी ते ते आम्ही बोलणार असते कोणी थांबवू शकत नाही तर तुमचा आक्षेप असता कामा नये आता ते गीत जे आम्ही तुमच्या माध्यमातून जनतेसमोर दिलं होतं त्या गीतामध्ये त्या गाण्याचा जोश एक वाढतोय आणि त्याच्यात बॅकग्राऊंडला ज्याला आपण कोरस म्हणतो किंवा बॅकग्राऊंड म्हणतो त्याच्यात जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आहे ही घोषणा आहे आणि त्या घोषणेमधल्या जय भवानी हा शब्द काढा हा निवडणूक आयोगाचा आम्हाला लेखी फतवा आलेला आहे आम्ही कोणत्याही परिस्थितीत जय भवानी हा शब्द काढणार नाही निवडणूक आयोगाने आमच्यावर कारवाई करणार असाल तर पहिलं मोदीजी आणि शहाजींवरती कारवाई करावी आणि मग महाराष्ट्राच्या कुलदैवताचा अपमान तुम्ही केलात हा जर का मी आरोप केला तर त्याला निवडणूक आयोगाकडे उत्तर आहे काय हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा आणि दैवताचा अपमान आहे आणि महाराष्ट्राबद्दल आकस ह्या राज्यकर्त्यांच्या कृतीतून दिसतोय पण महाराष्ट्राच्या कुलदैवताबद्दल एवढा द्वेष एवढा आकस हा त्यांच्या नसा नसानसांमध्ये ठासून भरला असेल याची आम्हाला कल्पना नव्हती तुम्ही आम आम्हाला वैरी ठरवलं ठीक आहे जनता बघून घेईल पण महाराष्ट्राच्या दैवताचा सुद्धा उल्लेख करायचा नाही जी आमची घोषणा आहे जय भवानी जय शिवाजी या घोषणेला सुद्धा तुम्ही जय भवानी हा शब्द काढायला लावताय उद्या तुम्ही जय शिवाजी हा शब्द काढायला लावाल तर ही अशी हुकुमशाही पद्धत आम्ही काही स्वीकारणार नाही आम्ही याच्याबद्दल लढाई लढतो आहोत लढणार आहोत आणि कोणत्याही परिस्थितीत जय भवानी हा शब्द आमच्या गीतातून काढला जाणार नाही कोणत्याही परिस्थितीत नाही निवडणूक आयोगाने जर आमच्यावरती कारवाई करायचं ठरवलं तर पहिल्या या दोघांवरती कारवाई त्यांना करावीच लागेल आणि नंतर मग आमच्या महाराष्ट्राच्या दैवासाचा अपमान ते कसे करतात ते आम्ही बघू